ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्र संवाद चांगदेव पासष्टी, भाग पस्तीसावा. चांगदेव पासष्टीचे समालोचन, भाग पहिला. चांगदेव पासष्टी म्हणजे ज्ञानदेवांनी चांगदेवांशी केलेला पत्रातून संवाद. त्यामुळे याचं स्वरूप उपनिषदासारखंच आहे. उपनिषदामध्ये शिष्य विनीत भावाने गुरुंना शरण जाऊन उपदेश घेतो, तसेच चांगदेव देहाने नसले तरी मनाने विनीत भावाने ज्ञानदेवांना शरण आलेले आहेत. ही गोष्ट पत्ररूपाने आलेला कोरा कागद पाहून ज्ञानदेवाने जाणली व चांगदेवांना उपदेश केला. हे उपनिषद कोऱ्या कागदावर मौनाच्या अक्षरांनीच लिहिलेलं असल्यामुळं हे उपनिषद शुभ्र धवलच राहिलंय. कारण कागदावर तर काहीच ठसवलं नाही, ठसवलं ते चांगदेवांच्या हृदयपत्रावर, असं वदी कुलकर्णी म्हणतात. वास्तविक हा ग्रंथ म्हणजे केवळ पासष्ट ओव्या, याला ग्रंथही म्हणता येणार नाही आणि तरीही हा विश्वोद्धारक ग्रंथ बनलेला आहे. ज्ञानेश्वरी हा भगवद्गीतेवरील भाष्य असल्यामुळं भाष्यग्रंथ आहे, तर अमृतानुभवात ज्ञानदेवांनी आपला निखळ अनुभव सांगितला आहे. त्याचेच सार म्हणजे चांगदेव पासष्टी. म्हणून या ग्रंथाला सूत्र ग्रंथ सुद्धा म्हणता येईल. अल्पाक्षरम संदिग्धम सारवत विश्वतो मुखम अस्तोभम अनवद्यम च सूत्रम सूत्र विदो विदुः अशी पद्मपुराणात सूत्रग्रंथाची व्याख्या दिली आहे. सूत्रग्रंथ हे अत्यंत कमी शब्दात असूनही निस्संदिग्ध अर्थ स्पष्ट करणारे असतात. त्यात फापट पसारा नसतो व अत्यंत निर्दोष असतात. या सूत्रानुसार ज्ञानदेवांचा हा चांगदेव पासष्टी हा ग्रंथ सुद्धा असा अल्पाक्षरम संदिग्धम असा आहे. पत्ररूपाने ज्ञानदेवांनी चांगदेवांशी साधलेला हा संवाद आहे. एरवी पत्र जुनं झालं, पत्रातला मजकूर वाचून झाला की ते फेकून दिलं जातं, पण ज्ञानदेवांचं हे आठशे वर्षे जुनं असलेलं पत्र आजही शिष्यांना बोध करून देत असल्यामुळं नित्य नूतन आहे. त्यामुळे याची अक्षर वाङ्मयातच गणना होते. चांगदेव पासष्टीमधून ज्ञानदेवांनी चांगदेवांना तत्वमसी या महावाक्याचा उपदेश केला आहे. तत्वमसी हे चांगदेव पासष्टीचे प्राणसूत्र आहे. हे छांदोग्य उपनिषदातील महावाक्य आहे. ते ब्रह्म तू आहेस असा त्याचा अर्थ आहे. चांगदेवाने इतर अनेक अपरा विद्या प्राप्त केल्या असल्या तरी पराविद्या जे आत्मज्ञान ते त्यांनी प्राप्त करून घेतलं नव्हतं. त्या परमात्मा स्वरूपाचं स्वरूप कसं आहे ते सांगून तो परमात्मा हेच आपलं खरं स्वरूप आहे हा बोध ज्ञानदेवाने या पत्रातून चांगदेवांना केलेला आहे. पत्र लिहिणारा व ऐकणारा दोघेही मोठे तयारीचे. ज्ञानदेव तर योगाभ्यासी, आपल्या एकवीस वर्षाच्या आयुष्यात स्वरूप ज्ञानाने परिपूर्ण झालेले, जडसृष्टीवर सुद्धा त्यांनी सत्ता प्राप्त केलेली आहे. तर चांगदेव चौदाशे वर्षाचे, वेदविद्येसह सकल विद्या संपादन केलेली आहेत, अनेक सिद्धी प्राप्त केलेल्या आहेत, हठयोगाची साधना केलेली आहे, फक्त ज्ञानदृष्टी उघडलेली नाही.
श्रीकृष्णांनी जशी दिव्य दृष्टी देऊन अर्जुनाला विश्वरूप पाहण्यास सक्षम केले, तसेच या पत्ररूपाने ज्ञानदेवांनी जणू चांगदेवांना दिव्य दृष्टीच दिली व स्वरूप दर्शन घडवून आणलं. या ग्रंथाचे विषयदृष्ट्या एकंदर अकरा भाग पडतात. आभासात्मक जग ओव्या आहेत एक ते सात, परमात्मा व जग यांची वास्तविक स्थिती आठ ते अकरा ओव्यामध्ये आलेली आहे. द्रष्टादृश्य निर्मितीची प्रक्रिया सोळा ते अठ्ठावीस ओव्यामध्ये आलेली आहे. तर परमात्मा वस्तूचं स्वरूप एकोणतीस ते छत्तीस ओव्यात सांगितलेले आहे. ज्ञानदेव चांगदेव हे एकरूप आहेत हे सदतीस ते पंचेचाळीस ओव्यात सांगितलेले आहे. ज्ञानदेवांची अवस्था कशी आहे ती त्यांनी सेहेचाळीस ते बावन्न ओव्यामध्ये सांगितले. पत्रलेखनाचा प्रपंच करण्याचं कारण काय ते त्रेपन्न आणि चौपन्न या ओव्यात सांगितले. चांगदेवांना नंतर उपदेश केलेला आहे पंचावन्न ते साठ या ओव्यांमध्ये. आणि ज्ञानदेवांची कृतकृत्यता व्यक्त झालेली आहे एकसष्ट आणि बासष्ट या दोन ओव्यात. तर फलश्रुती त्रेसष्ट आणि चौसष्टाव्या ओवीत सांगून पासष्टाव्या ओवीत उपसंहार केलेला आहे. आभासात्मक जग ओव्या आहेत एक ते सात. चांगदेवांच्या कोऱ्या पत्राला उत्तर देताना ज्ञानदेव चांगदेवांच्या प्रमाणे मायन्याशीच अडखळले नाहीत. स्वस्ती श्री वटेशू असं म्हणून त्यांनी त्यांचं कल्याण चिंतिलं आणि विषयालाच हात घातलेला आहे. वटेश्वर चांगा या नावानंच ते ओळखले जात होते व ज्येष्ठ व्यक्तींना आदरार्थी श्रीयुत किंवा श्री हे उपपद लावलं जातं. त्यानुसार श्री वटेशू असं म्हणून त्यांनी त्यांच्याबद्दल आदरभावही व्यक्त केलाय. श्री वटेश म्हणजे शंकर असाही या शब्दाचा अर्थ होतो. त्यामुळे ग्रंथाची सुरुवात मंगलवाचक शब्दांनीही केलेली आहे. चांगदेवांच्या गुरूंचं नावही श्री वटेश होतं आणि वटेश म्हणजे शंकर हे त्यांचं उपास्य दैवत सुद्धा होतं. असे अनेक संदर्भ या श्री वटेशू या शब्दातून व्यक्त होतात. असा मायना लिहून ज्ञानदेवांनी एकदम विषयालाच हात घातलेला आहे. चांगदेवांनी तिर्यक योनीवर सुद्धा सत्ता प्राप्त केली होती. पशु त्यांच्या आज्ञेत वागत होते आणि यात त्यांना धन्यता वाटत होती. म्हणून ज्ञानदेव सांगतात की श्री वटेशू जो लपवणी जगदा भासू दावी मग ग्रासू प्रकटला करी. श्री वटेश म्हणजे परमात्म तत्व स्वतः लपून राहते, त्यामुळे जगदाभास दाखवते व जेव्हा ते प्रकट होते म्हणजेच त्याच्या सत्य स्वरूपाचं ज्ञान होतं तेव्हा मग जगताचा ग्रास करते. वास्तविक परमात्मा हा दिसतही नाही अथवा गुप्तही नाही. या दोन्ही गुणधर्मांपासून तो अलिप्त आहे. केवळ असणे पण हे त्याचं स्वरूप आहे. एकोहम बहुस्याम प्रजायेय असे स्फुरण उद्भवले की तो बहु होतो, पण बहु होण्यासाठी त्याला तर काहीच करावं लागत नाही, कारण तो सर्वच ठिकाणी व्यापून राहिलेला आहे. जग हे परमात्मा स्वरूपच आहे, त्यात दिसणारा भेद हा वरवरचा आहे.
ही त्याची सर्व व्यापकता ज्ञानदेवानी सोने लेणे, पाणी लाट, पृथ्वी व मातीचा कण, चंद्र त्याच्या कला, अग्नी आणि दीप अशा दृष्टांताने स्पष्ट केली आहे. सृष्टीच परमात्मा रूप आहे असं ज्ञान नसल्यामुळं परमात्मा लपलेलाच राहतो. वास्तविक तो काहीच न होणी आहे. तो आहे तसाच आहे, काहीही झालेला नाही. दागिने मोडले जातात, घडवले जातात, लाटा उठतात, निमतात, चंद्राच्या कला येतात जातात, पण म्हणून काही सोने, पाणी किंवा चंद्र यांच्याबरोबर त्या त्या गोष्टी उत्पन्न होतात व त्यांच्या नाशाने नाश पावतात असं नाही, तर ते असतची असे असेच असतात. त्याप्रमाणे परमात्मा न होऊनही सर्व काही झालं आहे व असतची असे असं आहे. तेवी विश्वस्फूर्ती या झाकवेना जो, विश्वस्फूर्ती होऊन हा बहु झाला व परमात्मा स्वरूप लपून राहिला असं भासत असलं तरी विश्वरूपानं तोच झालेला असल्यामुळं तो वास्तविक झाकलेला आहे असं नाही, किंवा त्याच्यात विकार उत्पन्न झाला आहे असं वाटत असलं तर तशीही परिस्थिती नाही, असं ज्ञानदेवांनी एक ते सात ओव्यात आपला सिद्धांत स्पष्ट करून सांगितला. आता यापुढील भागांचं समालोचन आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरि ओम तत्सत.